काय खरंच आपलं महत्त्व आपणच केवढं वाढवून ठेवतो नाही? आपल्याला उगाच वाटत असते की आपण आहोत म्हणून चाललंय, आपण नसतो तर आपल्या कुटुंबियांचं, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं, आपण जिथे नोकरीला आहोत त्या कंपनीचं, आपल्या उद्योगाचं, आपल्या व्यवसायातल्या आपल्या अशिलांचं, आपल्या सभोवती असणाऱ्या आपल्या समाजाचं किती अडेल. पण खरंच असं अडत असतं का? आयुष्यात अनेक वळणं आली आणि त्या प्रत्येक वळणावर हेच सत्य वारंवार सिद्ध होत गेलं की आपल्याशिवाय कुणाचं काहीही अडत नाही. हां, गैरसोय होईल, आठवण येईल आणि राहील ही एक वेळ, पण अडणार मात्र कुणाचंच नाही. आणि खरं तर असं अडून चालणारही नाही. उलट उद्योग जगतामध्ये एखादा उद्योग हा उद्योजकाच्या दैनंदिन उपस्थितीशिवाय जर उत्तम चालत असेल तर त्या उद्योजकाला यशस्वी उद्योजक म्हणतात. कविश्रेष्ठ भारा तांब्यांची एक कविता आमच्या शालेय जीवनात मराठीच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून होती. त्याचं एक सुंदर हृदयस्पर्शी गाणंही झालेलं आहे. ती कविता अशी: जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराय. जन पळभर म्हणतील हाय हाय. मेघ वर्षतील शेते पिकतील, गर्वाने या नद्या वाहतील, कुणा काळजी की न उमटतील, पुन्हा तटावर हेच पाय. जन पळभर म्हणतील हाय हाय. सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या कामी लागतील, उठतील बसतील हसून खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय. जन पळभर म्हणतील हाय हाय. रामकृष्ण ही आले गेले, रामकृष्ण ही आले गेले, तया विना हे जगना अडले, कुणी सदोदित सूतक धरिले, मग काय अटकले मज शिवाय. जन पळभर म्हणतील हाय हाय. अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे, हरिदूता का विन्मुख व्हावे, का जिरवू नये शांतीत काय. जन पळभर म्हणतील हाय हाय.
शालेय जीवनामध्ये ही कविता अभ्यासक्रमात देण्यामागं मराठी माध्यमिक शिक्षण मंडळाचा काय उद्देश होता ते त्यांचं त्यांनाच ठाऊक. परीक्षेसाठी संदर्भासहित स्पष्टीकरण किंवा रसग्रहण आणि त्याचे 10 मार्क या पलीकडं त्या कवितेचा आमच्या बालजीवनामध्ये काहीही संदर्भ नव्हता आणि स्पष्टीकरणातली खोली समजण्याचं ते वयही नव्हतं. त्या काळी अतिशय नीरस वाटणाऱ्या त्या कवितेचं आम्ही घोकंपट्टी केलेलं रसग्रहण उत्तरपत्रिकेत लिहून येणं आणि मार्क मिळवणं या पलीकडं या कवितेत आम्हाला त्यावेळी तसाही रस नव्हता. पण वाढत्या वयाबरोबर, अनुभवाबरोबर जगात वावरताना या कवितेचे संदर्भही लागत गेले, स्पष्टीकरणं उमजत गेली आणि अनुभवाच्या पातळीवर रसास्वादही घेतला. खरं तर या कवितेतलं ध्रुपद धरून पहिली 4 कडवी मैं अहम था वही वहम था हेच सत्य आपल्याला अधिक प्रकर्षानं समजावून देतात. पण पाचवं कडवं एक आशेचा किरण देऊन जातं आणि त्यातल्या त्यात मोही कुणाच्या का गुंतावे हा कवितेतला खरा अर्थबोध आपल्याला देऊन जातं. अर्थात यात आधी मला खूप नकारात्मकता वाटली आणि अशा कविता वाचून प्रश्नही पडला की असं निर्मोही जीवन जगणं नीरस नाही का होणार? निर्मोही असूनही आनंदी कसं राहता येईल? अलिप्त असूनही रसपूर्ण कसं जगता येईल? याचं उत्तर मिळालं भगवद्गीतेत. अलिप्त असूनही जीवन रसमय असणं, निर्मोही बनूनही काया, हे ईश्वर ये तेरा ही रहम था. लेखन Rajendra Vaishampayan. Mobile number 9323227277. वाचन दत्ता सरदेशमुख.